उच्च दर्जाचं चांगलं आधुनिक काळानुसार शिक्षण द्यायचं असेल तर शाळा ही सर्व साहित्य साधनांनी संपन्न पाहिजे. यासाठी आमच्या कुरेगाव ग्रामपंचायतीने आमच्या जिल्हा परिषद शाळा कुरेगावसाठी या ठिकाणी शाळेला खूप असं साहित्य यावर्षी दिलेलं आहे. तर हे जे साहित्य आहे, हे साहित्य खेळ, त्याचप्रमाणे वाचनाचं आणि संगणकाचं ज्ञान आधुनिक पद्धतीने शिक्षण देता यावं यासाठीचं हे दिलेलं सगळं साहित्य आहे. तर हे कोणकोणते साहित्य दिलेलं आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. <coughs> या ठिकाणी 10 बॅडमिंटनच्या रॅकेट आणि शटलकॉक दिलेले आहेत 20. त्यानंतर 2 व्हॉलीबॉल, 2 फुटबॉल, 1 बास्केटबॉल, क्रिकेटचे संच दिलेले आहे, <coughs> स्टंपचे 2 संच आहे, 3 बॅट आहेत आणि 24 टेनिस बॉल आहेत. या प्रकारचे हे क्रिकेटचे 24 टेनिस बॉल दिलेले आहेत. या बरोबर या ठिकाणी 18 स्किपिंग रोप या ठिकाणी आम्हाला मिळालेले आहेत. चांगले असे सुंदर असे स्किपिंग रोप आहे. त्यानंतर या मुलांना खेळण्यासाठी फन बॉल आहेत. लहान मुलांना खेळण्यासाठी 10 लहान आणि मोठे 5 असे 15 फन बॉल आले. आणि या सर्व बॉलमध्ये हवा भरण्यासाठी एक पंप दिलेला आहे. या पंपाच्या सहाय्याने या सगळ्या पंपांमध्ये बॉलमध्ये आपण हवा भरू शकतो. त्यानंतर विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी 1 डझन रिंग दिलेले आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना जो आवडीचा खेळ आहे तो म्हणजे लुडो आणि सापशिडी. ते लुडो आणि सापशिडीचे 2 सेट या ठिकाणी आम्हाला ग्रामपंचायतीमार्फत दिले. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना मिळावी, बौद्धिक खेळ जो आहे तो बुद्धिबळ, ते बुद्धिबळाचे 2 सेट या ठिकाणी मिळालेले आहेत. अशा प्रकारे फोल्डेबल आणि अतिशय चांगले असे 2 सेट या ठिकाणी बुद्धिबळाचे मिळालेले आहेत. त्यानंतर विद्यार्थ्यांना ह्या वयातल्या विद्यार्थ्यांना, पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना वाचता येईल असे वाचनीय 220 पुस्तकं देखील ग्रामपंचायतने आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिले आहेत. भारतीय शास्त्रज्ञ अशासारखे अतिशय वाचनीय असे पुस्तक आहे. त्याचप्रमाणे शाळेचं सगळं कामकाज संगणकीकृत व्हावं, विद्यार्थ्यांना संगणकाचं ज्ञान मिळावं यासाठी असेंबल केलेला एक संगणक या ठिकाणी आम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. स्पीकर, डोंगलसह हे सगळं साहित्य या ठिकाणी उपलब्ध करून दिले. अशा प्रकारे सुमारे 60,000 रुपयाचं साहित्य या ग्रामपंचायत मार्फत आम्हाला मिळालेलं आहे. नक्कीच या सर्व साहित्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना चांगलं शिकवता येईल. विद्यार्थ्यांना या ठिकाणी खेळण्यासाठी, वाचण्यासाठी, ज्ञान मिळवण्यासाठी सगळं साहित्य साधनं मिळाल्यामुळं विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेमध्ये नक्कीच त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
ग्रामपंचायतचे आणि सर्व SMC कमिटीचे मनपूर्वक धन्यवाद.